malvan प्रकरणानंतर pune महापालिका आता अलर्ट मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. शहरातील सगळ्या पुतळ्याचं स्ट्रक्चरल ऑडिट आज केलं जाईल. शहरात 50हून अधिक महापुरुषांचे पुतळे आहेत. अर्धपूर्णाकृती, पूर्णाकृती पुतळ्याचं ऑडिट केलं जाणार आहे आणि कोणता पुतळा किती सुरक्षित हे ऑडिटमधून आज कळेल. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. malvan प्रकरणानंतर आता pune महापालिका ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय.
बरोबर आहे, malvanमध्ये जी दुर्घटना घडली त्यानंतर pune महानगरपालिका अलर्ट मोडवर आलेली आहे. शहरातले जे अर्धाकृती महापुरुषांचे पुतळे आहेत, पूर्णाकृती महापुरुषांचे पुतळे आहेत, अशा जवळपास 50 पेक्षा अधिक पुतळ्यांचं जे ऑडिट आहे ते महानगरपालिकेकडून सुरू करण्यात आलेलं आहे. शहरांमध्ये जे महापुरुषांचे पुतळे आहेत ते किती सुरक्षित आहेत, कोणत्या अवस्थेत आहेत, त्यांचा आणखी किती आयुष्य शिल्लक आहे, आणखी काही डागडुजी करण्याची उपाययोजना करण्याची गरज आहे का, अशा सगळ्या संबंधानं तपासणी जी आहे ती केली जाणार आहे. सगळे पुतळे pune महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून तपासायला सुरुवात झालेली आहे. सगळ्या पुतळ्यांचं जेव्हा ऑडिट होईल तेव्हा नेमका काय अहवाल समोर येतो हेही पाहावं लागेल. मात्र या निमित्तानं शहरातल्या पुतळ्यांची पुन्हा एकदा सुरक्षितता जी आहे ती तपासण्याचं काम pune महानगरपालिकेनं सुरू केलेलं आहे. pune महानगरपालिकेच्या हद्दीत जिथे जिथे ज्या ज्या महापुरुषांचे पुतळे आहेत त्या सगळ्या महापुरुषांच्या पुतळ्यांचं ऑडिट करायला सुरुवात झालेली आहे. पाहावं लागणार आहे या ऑडिटनंतर पुढे नेमकी काय माहिती समोर येते.